Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
सांगाल एक महिला म्हणून?
खरंच अशीच मनस्थिती झाली आहे मुलींची. परंतु मी जसं सांगतीये की मुलींनी आणि घरच्यांनीसुद्धा सर्व सर्व गोष्टी व्यवस्थित बघून आणि अतिच्या अपेक्षा न करता, मुलगा खानदानी आहे, व्यवस्थित कमवणारा आहे, घरचे लोक सुसंस्कृत आहेत हे बघून लग्न करावे, ना की त्याचा पैसा पाणी, ना की त्यांची समाजातली प्रतिष्ठा. आपण सामान्य माणसं आहोत आणि आपल्याला सामान्य जीवन जगण्यासाठी जे गरजेचं आहे ते बघूनच लग्न करावं. याच्यामध्ये मला नाही वाटत काही प्रॉब्लेम मुलींना येईल म्हणून. संस्कार जे अगदी खालच्या पातळीला गेले आहेत त्याच्यावरतीही इथून पुढे म्हणजे इथं जे प्रतिष्ठित लोकं आली त्यांनीही तेच सांगितलं की आपल्या मुली मुलींचे संस्कार याच्यावर लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. आपला मुलगा मुलगी घरात कधी येतो, कुठल्या प्रकारचे कपडे घालतात, कुठल्या मित्रमैत्रिणींच्यात उठतात बसतात, ह्याच्यावर लक्ष देणं अतिशय गरजेचं झालेलं आहे. अदरवाईज इथून पुढे सर्वच समाजाची स्थिती अतिशय खराब होत जाईल आणि ही लग्न व्यवस्थासुद्धा धोक्यात येईल. त्यामुळे इथून पुढे आम्ही मराठा समाजातर्फे आता हा प्रणच बांधला आहे की इथून पुढे पुन्हा वैष्णवीसारखं प्रकरण नाही घडलं पाहिजे.
तेरा दिवसापूर्वी मानवतेला काळिंबा फासणारी घटना आपल्या या भागामध्ये झाली. कसपटे आणि हगवणे, वैष्णवी हगवणेचा जो जीव गेला त्याच्यामुळे कुठंतरी मराठा समाज या माध्यमातून एकत्र आला आणि खरंच ती गरज होती. आज आपण पाहिलं तर खोट्या मानापानाला बळी पडून हा समाज कुठेतरी भरकटत चालला आहे. ते सांगण्यासाठीच आजची मिटिंग होती. मला उश मिटिंगला उशीर झाल्यामुळं जास्त गोष्टी मला माहीत नाही, पण ज्या गोष्टी मला कळल्या की खरं तर एक चांगले ठराव आपल्या समाजाने केलेत. वेळेवरती लग्न लावणे, हुंडा न देणे, कमी लोकांमध्ये लग्न करणे आणि खरं तर सामुदायिक विवाह सोहळ्याची पद्धती आज त्यांनी या मिटिंगमध्ये ठराव मा मान्य केलेली आहे. आणि मला वाटतं खरं तर समाजाला ही गरज आहे. खरं तर नुसतं मराठा समाजाला गरज नसून खरं तर संपूर्ण बहुजन समाजाची ही परिस्थिती आज आहे. कारण प्रत्येक स्तरातला माणूस या ठिकाणी होता. आज जी पद्धत पाहिली तर आपण खरं तर मानवी जीवनातला मौलिक क्षण आहे तर आहेच, पण तो जो सोहळा आपला आहे, लग्न संस्कार हा एक सोहळा आहे, तो सोहळा कशा पद्धतीने पाहिजे, हा जो पूर्वीचा पॅटर्न होता त्या पद्धतीने खरं तर लोकांनी त्याच्याकडे गेलं पाहिजे. आज हा भाग सदन झाल्यामुळं अनाठाई खर्च, प्रत्येकाची स्पर्धा आपण करतोय. जसं मी पहिल्यांदा सांगितलं की खोट्या मानापानावर माणूस बळी पडतोय आणि या बळीतनंच ह्या अशा काही गोष्टी होत चालल्यात. ह्याला कुठेतरी हा पायंडा आज बंद करायचा ह्या मिटिंगच्या माध्यमातून आहे. मी या मिटिंगचं स्वागतच करतो आणि जी काही लोकं राहिले असेल तर तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो की आज जो मिटिंगमध्ये जे ठराव झालेत त्याच पद्धतीने आपल्या या समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये लग्न व्यवस्था झाली पाहिजे.
समाजाची आज बैठक पार पडली, काय काय निर्णय या
एकतर दुर्दैवाने आम्हाला सांगावं लागतं आहे की एक आमची मुलगी असं अतिशय निर्घृणपणे ज्या पद्धतीने घटना घडलेली आहे <clears throat> ती घटना घडवावी लागली एकत्र येण्यासाठी, हे सगळ्यात आमचं दुर्दैव आहे आणि ते आमचे खरं तर फेल्युअर आहे आम्ही त्या बाबतीत. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून आम्ही पुणे शहरामध्ये मिटिंग झाली सकल समाज मराठाचे, परंतु ही एका समाजापुरतं मर्यादित घटना नाही आहे. ही मानसिकता आहे, ही विकृती आहे, ती सर्व समाजामध्येच हो रुजू नये आणि म्हणून आम्ही जरा व्यापक दृष्टिकोन ठेवून सर्वांना एकत्रित समाज बांधवांना बोलवलं आणि निश्चितपणे काही ठराव केले. आमच्या सगळ्या मंडळी, महिला ब्रिगेड पण आमचं सगळं तयार आहे. आम्ही सर्वच मंडळींनी एकत्रितरित्या, आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे की सर्वांना विचारूनच केलं. सर्वजण आमदार म्हणजे शंकरभाऊ जगताप असतील, तुमचे विलासराव लांडे पाटील असतील, श्रीरंग बारणे, जेवढ्यांना बोलवलं, महेश दादा काही कामानिमित्त ते येणार होते, म्हणजे कुणीही त्याच्यामध्ये निरुत्साह दाखवला नाही. म्हणजे सर्वजण, याचाच अर्थ काय आता की आता सर्वजण जागृत होण्याच्या मार्गावर आहे. कारण अशी एवढी मोठी दुर्दैवी घटना घडणं आधुनिक काळामध्ये, आजच्या युगामध्ये सर्व आर्थिक संपन्नता असताना होत समाजात मनातून अत्यंत घातक आणि भविष्याची दिशाहीन होणारी ही घटना आहे. त्यामुळं आत्ताच वेळीच सावध राहणं गरजेचं आहे. आम्ही काही आचारसंहिता केलेल्या आहेत. असे काही घटना जर कोणत्या कुटुंबात घेणार असेल तर त्यांचं रोटी बूट बेटीचा आम्ही व्यवहार त्यांच्याशी तोडणार, अगोदर त्यांच्या त्यांना काउन्सिलिंग करणार. आता तर आम्ही फक्त तात्पुरतं मेळावा झाला, आमचं श्रद्धांजली संपली म्हणून आमचं काम स संपलेलं नाही आहे. आम्ही आता वारंवार पंधरा दिवसांनी, दर पंधरा दिवसांनी मिटिंग घेणार आहोत. आणि संस्कार देखील म्हणजे काय, आर्थिक सुबत्ता आल्यानं, मोटर गाडी बंगला आल्यानं संस्कार घरात येत नाही. संस्कार हे शिकवावे लागतात. बौद्धिकदृष्ट्या परिपक्वता येण्यासाठी त्या त्या क्षेत्रातल्या लोकांचं मार्गदर्शन घेणं भविष्यामध्ये अत्यंत गरजेचं असतं. मग ते आर्थिक असेल, व्यावहारिक असेल, संस्कार कश कसे असतील, म्हणजे त्यामुळं आम्ही यापुढं आता थांबणार नाही.
आज आढावा बैठकीमध्ये कोकणातले सारखे लग्न झाले पाहिजेत असा एक विषय एक मांडला गेला. कसे झाले पाहिजेत हे लग्न, काय वाटतं तुम्हाला?
वास्तविक पाहता आता <clears throat> पुण्यामध्ये आपल्या वैष्णवी यांचा आज दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर ही जी चळवळ निर्माण झाली किंवा आपल्याला सर्वांना त्याची जाग आली. पण आज सर्व वक्त्यांच्या जर भाषणातून आपण ऐकलं तर कोकणात ज्या पद्धतीनं विवाह होतात आणि त्या ठिकाणी म्हणजे जे काही वरिष्ठ पदाधिकारी वगैरे यांनी पण उल्लेख केला की कोकणातले जे काही देवाणघेवाण विषय असतात, वर असो व वधू असो, यांच्याकडून जे काही वैचारिकदृष्ट्या जे काही बांधिलकी असते त्याच्यावर हे यांचे विवाह जे होतात त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचा वादविवाद कोकणामध्ये होत नाही. याचं कारण असं आहे की कोकणामध्ये मुलाला जेवढं महत्त्व दिलं जातं तेवढंच मुलीला महत्त्व दिलं जातं.
कारण मुलगी मुलगा समान ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी ज्यावेळी आपल्याला मुलगी आपल्या घरी यायचं असते त्यावेळी आपण काहीतरी अपेक्षा करतो, तेव्हा माझा माझी मुलगी दुसऱ्याच्या घरी पण द्यायची आहे, ही ज्यावेळी आपल्याला त्याची जर जाणीव असेल तर आपण त्या ठिकाणी समान त्या आणू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, मी पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये आता कोकण समाजाचं नेतृत्व करतो. दरवर्षी आमचा कोकण मे म्हणजे वधूवर मेळावा होतो. ह्या मेळाव्यामध्ये आम्ही त्या प्रामुख्याने त्या ठिकाणी समुपदेशन करतो की ज्यावेळी तुम्ही मुलगी असेल मुलगा असेल त्या देवाणघेवाण व्यवहार हे पन्नास टक्के कोकणामध्ये ठरलेले आहे. तो तो काय खर्च येईल हा पन्नास पन्नास टक्के खर्च असतो, ह्याच्यापेक्षा वेगळा वेगळा करायचा नाही. पहिलं कसं होतं, कोकणातली सोयरी कोकणातच होत होती. आता पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, पुण्यामध्ये जे स्थायिक आहे ते मुलं करतात. पण त्यावेळी काय होतं की इथला जो भाग आहे हा थोडासा काहीतरी अपेक्षा असतात त्यांना. परंतु आम्ही ज्यावेळी आमच्या माध्यमातून जे विवाह जमवतो आम्ही त्यावेळी आम्ही क्लिअर सांगतो की बाबा पन्नास टक्के हा खर्च मुलीकडनं होईल, पन्नास टक्के मुलाकडनं होईल. जर तुम्हाला त्या ठिकाणी शक्य असेल तर तुम्ही तो करावा, अशी या ठिकाणी चर्चा झाल्यानंतर ते संसार सुखाचे आनंदाचे होतात. अन्यथा ज्यावेळी वैचारिकरित्या तुम्ही जर समुपदेशन केलं नाही तर नंतर भविष्यामध्ये ह्या अडचणी वाढत जातात. पण मला आनंद वाटतो त्या गोष्टीचा की दरवर्षी म्हणजे गेल्या वर्षी सात लग्न जमली, साती लग्न वधूवर मंडळाच्या माध्यमातून जमली, साती लग्नांचा आज सुखाचा संसार त्या ठिकाणी चालू आहे, कुठल्याही प्रकारचा आजपर्यंत वा वादविवाद नाही. तर मला आनंद वाटतो की बाबा कोकणातले ज्या पद्धतीनं लग्न विवाह जमतात तशाच पद्धतीनं आज इथं ह्या व्यासपीठावर चर्चा होते. म्हणजे शंभर वर्षापासून जी कोकणातली परंपरा जी चालू आलेली, म्हणून कोकणामध्ये हुंडाबळीवर किंवा ह्या ठिकाणी जे काय आंदोलनं, मोर्चा किंवा इतर ज्या गोष्टी होत नाही, माणूस समाधीने राहतो आणि वादविवाद दोन्ही कडून कोणाकडनं होत नाही, त्याच्यामुळं आनंदी राहतो माणूस.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.